जिंदगी में सब कुछ चलता है. <laughs> हा ना, जिंदगीच विस्कटलेली आपली. <laughs> आहोंना लावले कामालाच. आज दमत दिलेला, लाकडं तोडून नाही दिले तर भाकरी बिकरी काय बुजणार नाही. कसा वातावरण झालाय, असं वाटतंय आता पाऊसच पडणार की काय. ए भाऊ, ए भाऊ, ए बाबा भाऊ इकडे बघा ना बाबा.
सकाळी पण मिळेल ना. भरपूर आहे.
नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogs मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि छान अशा आपल्या ब्लॉगला मी एकदम दुपारी सुरुवात केलेली आहे. दुपारच्या आमची सगळ्यांची जेवण वगैरे आवरलेली आहे आणि तुम्हाला कुकरचा आवाज येत असेल, शिट्ट्या होत आहेत तिकडे. ए बघा, शिट्ट्या द्यायला लागला कुकर.
दोनशे ठेवले.
तर कुकरला लावल्यात मी चणे, चणे उकडायला घेतल्यात. संध्याकाळी बरं मस्त काहीतरी थोडासा हलका फुलका नाश्ता त्याच्यासाठी. आणि वातावरण असं झालंय ना, तुम्हाला वातावरण दाखवता दाखवता मी इथेच इंट्रो दिला. आता हे बघा कसं वातावरण झालंय, असं वाटतंय आता पाऊसच पडणार की काय. आणि यांना मी लावल्यात लाकडं चिरायला, थोडीशी भाकऱ्या करायला लाकडं नाही येत आता. ते बोलले नाही चिरत, बोलते लाकडं, मग आता कशी चिरायला लागली बरोबर. चला आता बघू दुपारपासून रात्रीपर्यंत तुमच्यासोबत मला काही शेअर करता येईल तसं मी नक्कीच प्रयत्न करेन. मध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. हे बघा किती भारी वाटतं ना. आहोंना लावले कामालाच, आज दमत दिलेला, लाकडं तोडून नाही दिले तर भाकरी बिकरी काय बुजणार नाही. भात जेवायला नवीन बराच लगेच घेतला चॉपर. आपल्याला एक कुऱ्हाड बनवलं पाहिजे का? झाडा तोडा, झाडा तोडायला बोलते चिरत नाही चिरत नाही, आता कसे चिरले? हा तुम्ही झाले आलशी एक नंबर. हो हो पा वातावरण पण कसं झालंय, असं वाटतं पाऊस पडल. बघा ना मंडळी कसं वातावरण झालंय, बाप रे बाप. इकडे बघा एकदम आभाळ, एकदम असं हे झालंय नुसतं. पाऊस जाम जोरात येईल वाटते आज. पटापट भाकरी करून घेते मी. तर इथे मस्त पनीरचे पकोडे पण काढल्यात. शिमला मिरची टाकू ना फक्त, कांदा पण टाकू.
सगळं टाक, सगळं टाक.
मंडळी, चिल्ली सॉस, सोया सॉस आणि थोडंसं अजिनोमोटो टाकला आणि त्याच्यामध्ये आता पनीरचे पकोडे टाकले आहेत आणि आता मस्त मिक्स करून घेते.
इथे नको.
सुगंध एकदम जबरदस्त येतो ना.
हो ना.
हे बघा, इथे आपली पनीर चिल्ली मस्त झालेली आहे. तू सव्वा चार वाजता आला म्हणजे काय कंपनीचं काय टायमिंग बदलला काय जेवायचा? कुठे बाहेर गेलेला?
हे बघ, यो मीठ मीठ नाही टाकलं ना.
घे बघ, चणे बॉईल केल्यात. बरं झालं की तू वेळेवरती झाला ते. लकी काय रे पिल्लू, काय कचरा किती करून ठेवलाय खायासाठी तू पण ना. चार घरा फिरशील बरोबर, खाईल उपडा एक
ये चल, बोल दिला.
चपाती झाली रडत होता का मला वाटत नाही पाहिजे खायला त्याला. बमच्या बमच्या बघा तुकडे करून कसं टाकते बघा. मंडळी, इथे आपली चणा चटपटी मिक्स कर रे, मीठ टाकलं बघा त्याच्यात, मिक्स कर. तर जेव मस्त पनीर चिल्ली बनवली आहे जेवायला आणि चपाती, वरण भात. तर आता चिन्मय मला वेळेवरती चाला, त्याला पण आता नाश्ता दिलाय. आता मी चाय घेते एकीकडे, जरा मस्त चाय ठेवले. मोनू काय गेला बाबा,
म्हणजे ना पहिले पाणी कसं द्या
पडलो असतो मी आता. माझं ना एका दिवशी सगळे दात पडणार आहेत. इथं कसं काय पाणी सांगला
काय माहित, पाणी कसं द्या.
माझा पाय स्लिप झाला माहिती का तुम्हाला? मी पडलो असतो आता.
चालेल चालेल.
दात पडलं तर परत येणार पण नाही. कसं येते यायचं यायचं टायमिंग खपले आता. बघा बोलतो परत येतील ना पडले ते. डुप्लिकेट बसावं लागतील, डुप्लिकेट.
आता आलं ते दगडाच येतील ना, हलका पिंजवता येतील.
बाबा एकदम कॉमेडी कलाकार आहेत आमच्या घरामध्ये सगळेच. चहा घेते आणि किती साईडला किचनवरती तुम्हाला थोडासा पसारा दिसत असेल तर जेवणाची टोपं आहेत ती आता करते मी रिकामी.
मी पण चाललो.
चिन्मय पण जेवायला नाही आला ना, म्हणून टोपं पण तशीच राहिली घासायची.
मी पण चाललो.
सगळं काढून घेते आणि मग मस्त. हा भाकरी बनवणार होती पण भाकरींचा विचार आता परत कॅन्सल झालाय. या मंडळी मस्त चहा पिण्यासाठी.
खाल्ली चपाती.
खाली चपाती बघ, अर्धी चपाती खाली.
लकीचं तोंड पण सुपरफास्ट ट्रेनच्या सारखं चालते, Bullet train.
त्याला दिली ना. ते बघ ना त्यांनी.
हा लकीचा एक कसा माहितीये का, कोणी जर काय खात असलं का त्याला तेच लागते लगेच. जळका कुठला जळका लक्की, बोंगा लक्की बोंगा. चल जेव चल आता. पनीर चिल्ली बनवलीच ना मस्त.
त्याला पण देत चला, गरम गरम कर मस्त.
नको जुलाब लागाल त्याला चणे बी नाही. चल आता इथे मस्त मोनिशला चाट बनवून देते, चना चाट. हे बघ आता लकी आणि सोनूसाठी जेवण. <laughs> माझ्या दोन पोरांची सोय इथे मस्त. आता भेटायला बघ थंड झाल्यावर, थंड झाल्यावर लगेच भेटेल पिल्लू. खाशील ना पिल्लू तू सगळं खाशील ना बबली? मग सेकंड पाहिजे खाली बस. सेकंड. अरे भाऊ, अरे पिल्लू तुझंच आहे रे. या म्हणजे जेवायला मस्त. जेवणामध्येच पनीर चिल्ली. आज आम्ही दुपारपासून पनीर चिल्लीच खातो. आणि मोरीची जागा मी घेतली आज. मोरीच्या अजून आला नाही कामावरून.
The next day.
नमस्कार मंडळी, आज आपल्या व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. काल मला रात्री काही ब्लॉग कंटिन्यू करता आला नाही, त्याच्यामुळे आज मी आपला ब्लॉग दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केलेला आहे. तर आज आहे बुधवार आणि आज भरपूर अशी कामं आहेत, कारण की उद्या उद्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याचा उपवास, त्याच्यामुळे तर आज बाजारात जाऊन मला भरपूर अशा काही देवीसाठी वस्तू घ्यायच्या आहेत आणि भाजीपाला आता एक महिनाभर तरी व्हेजच खायचं आहे, त्याच्यामुळे भाजीपाला भरपूर असं लागेल. तर चला आजच्या दिवसभरामध्ये बघूयात काय काय होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा या मंडळी, तुम्ही पण मस्त नाश्ता करायला सकाळी सकाळी. आज वाढदिवस आहे ना तनुच्या पोऱ्याचा, आमंत्रण आहे त्यांचा, याला बरं जायचं ग. बाबू चाय पिएगी कि नाश्ता करेगी कुछ?
हे बघा आलाय आणि चाय प्यायला बसलाय. तर चला आता माझं सगळं संध्याकाळचं काम आवरलेलं आहे. देवपूजा वगैरे सगळं झालं आणि भाकऱ्या बिकऱ्या सगळं काय करून घेतलंय मी. आणि आता चालले आठवडी बाजारामध्ये, कारण की उद्या मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, तर भरपूर असं काही काही घ्यावं लागेल त्याच्यामुळे. आणि माझा तुम्हाला थोडासा आवाज कमी येत असेल कारण की फॅन पण चालू आहे आणि ह्याने काय मोबाईलला लावले काय मी. सो चलो पट जाऊन येऊया. द्या ना द्या इकडे. चला घेवडा घेऊयात मस्त. आता काय रोज भाजीच खायची आपल्याला.
गलती से गिर गया.
अर्धा किलो दे. गर्दी बघा आज बाजारामध्ये केवढी आहे. मार्गशीर्ष सुरू होत आहे ना, आता सगळे लोक भाजी घ्यायला इकडे पळतायत नुसते.
वर येतो दुसरा.
चला आता शेवटचं राहायला घ्यायचं फळं, फळं घेऊयात आणि मग जाऊयात आपण.
पहले सब बारी बारी गाड़ी है, पहले सबको जोड़ घटा के रखने
हा <laughs> नहीं सब कुछ लेके हुआ ना अभी, इसीलिए लास्ट में फल लेने के लिए आई हूँ मैं.
हाँ पहले सत्तर रुपये फिर तीस का तीस रुपये अर्धा किलो.
ये मेरा है फल, ये हमारे कुत्ते को लगता है ना सफरचंद, इस इसीलिए लेके जाना पड़ता है.
हाँ
हे तो नको देऊ, तो नको देऊ, नको ना जे टाक चल.
बारीक दे ना मग. हे पण नाही बसत ते पण
<laughs> असू दे क्या चलता है. <laughs> जिंदगी में सब कुछ चलता है. <laughs> हा ना, जिंदगीच विस्कटलेली आपली. <laughs> सामानाचं काय घेऊन बसले. हे बघा मी ना मगाशी इकडनं गेली तेव्हा जाम गर्दी होती.
आता सगळे
ही आमची बाय आमने बड्याची बाय आहे तर कर बहिणीसला कशी आहे, बरी आहे ना?
बरी आहे बघ कशी दिसतात.
मस्त एकदम ठणठणीत. अरे भाऊने तिकडं आमच्या मस्त हे करायला घेतले.
कमी पडले हे पाच पाच लागतात ना,
काय मग यायचं ना यायला
कमी पडले.
पुढच्या गुरुवारी ये. गुरुवारी नको ये, आधी लवकर ये. <laughs> हा ये ये बिंदास ये. दे ना मला वेणी वगैरे दे ना, हार फुलं दे. मी सकाळी लवकर मांडेन ना, मग इकडे ये ना. हे बघा मस्त मुकुटान सगळं अस्ताव्यस्त झाले तसे.
जास्त फुलं घेऊन काय
आता कस्ट कस्टमर लोकांनी सगळा उलटा सुलटा करून ठेवला.
नाही, गर्दी जास्त होती.
हा ना
फुलं ते
हा ना, असू दे असू दे.
गिराक आलेली बोलली आम्ही कविता ब्लॉग बघतो आणि कविता ब्लॉग बघून आम्ही या दुकानावर आलो.
हा अच्छा खरंच असे बोलले, मस्त. मला पण जाम भारी वाटलं.
वहिनी आपली शूटिंग काढते, युट्यूबवर टाकतात तर आपली इतर लोक पण त्याचा फायदा घेतात आणि
म्हणजे जमल तसं माणसाला.
बरोबर बरोबर.
आमचाही फायदा होते.
हा ना,
लोकांनी शूटिंग बघून इथे आली लोक, आम्हालाही बरं वाटतं.
कुबेर आहे.
बरोबर बरोबर.
असं आहे ना.
हा चला, आता आमच्या भाऊचा मस्त बिझनेस झाला इथे आज
तेव्हाच
कितीला आहे?
पहिलेच गुरुवारी. असं प्रत्येक गुरुवारी होऊ दे.
बनवलेले आहे भाऊ.
हे बघा, हे भाऊंनी स्वतः
हे भाऊ, हे कितीला आहे?
लक्ष्मीची प्रतिमा याच्यावरती साकारले.
दीडशे रुपयाला
कितीला भाऊ हे?
हे दीडशे रुपयाला बॅग आहे.
दीडशे रुपयाला. मस्त मस्त वाट.
आणि नारळ पन्नास साठ रुपयाला नारळ झाले.
हो हो, बरोबर बरोबर
हा, हे द्या.
कानातले भारी आहेत.
बरोबर बरोबर. मस्त मस्त.
काही कुठला पाहिजे? तीनशे साडेतीनशे रुपये याची किंमत आहे.
हा
यो अडीचशे ते दोनशे रुपये याची प्राइस आहे.
लोकांना नुसती फॅशन आपलं याचा मुकुट
हम्म.
यांच्यावर डायमंड लावले तर तो पाचशे रुपयाला मुकुट आहे.
पहिले भेटायचं, तो बरोबर होता ना. नुसते आता फॅशन करली सगळे सणांच्या
नाही पण आता त्या
हा हा कितीचा?
नुसते फॅशन घरी घेतले लोकांनी.
हा कितीचा?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाचा.
पण बाजारात पण जागेवर दोनशे अडीचशे रुपये त्यांचे प्राइस.
मग तुम्ही जागेवर दोनशे रुपयाला पडेल, तुम्ही इथे येऊन दोनशे विकून कसं व्हायचा?
खंड्या म्हणा भाऊ,
दुकान बंद करायला लावेल कांचन, नवरा तुझं दुकान बंद करायला लागेल वाटेल लवकरच.
कमी नाही किमती करत.
भाऊ खंड्या ना म्हणा. खंड खंड
बरोबर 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 बरोबर.
आहे
हे बघा, मस्त मुखवटा आहे.
वेणी एक द्या आणि फुलं द्या.
खान फोडलेला होता ना इथं.
हे बघा ना कसं.
हा मस्त.
कुठे ठेवलाय द्या द्या, हे बघा.
हा गुलाल, गावठी गुलाल,
हा वीसशे दे वेरी.
पॅकेट आहे.
ज्योतिबाचा गुलाल ना.
कांचन,
आहे की काय घेतलंय द्या.
अहो या
ए भाऊ, ए भाऊ,
भाऊ
सकाळी पण मिळेल ना,
हे बघ,
ए बाबा
भरपूर आहे
तुम्ही मागे मला जाता, हे बघ असं मागे म्हणून
भाऊ इकडे बघा ना बाबा बाबा.
मिळेल ना.
मागे रवायला लागतं.
या ना तुम्ही या.
हे दुर्वा आहे का?
ए बाबा भाऊ, मला काम आहे याच्यावरची, द्या ना ओढणी, द्या ना ओढणी तर द्या देसाल.
पन्नास रुपये.
पन्नास आधीच सांगता तुम्ही पैसे, दिरूस मध्ये आधीच पैसे सांगते, सामान द्यायचा पत्ता नाही. ही ही बघा, ही बघा, ही बघा, या बाजूला ही बघा त्याचीच.
हो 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 या शुभ कलर आहे का पिंक?
हा बस मस्त. <laughs> सगळे शुभच असतात, दिवस पण असतात ना, रंग पण असतात. घ्या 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 घ्या.
म्हैसूरच्या म्हैसूरच्या देवीचा कलर आहे तो.
म्हैसूरच्या ग जा
मग
तुम्ही गेले म्हणून तुम्हाला माहिती आहे, आम्ही गेलो ना.
माहिती, आम्ही अजून गेलो नाही.
काय झालं?
घ्या घ्या, चला हे घ्या, द्या पटापट चला. आज जावंच पण दिराश म्हणजे टाइम नाही बोलायला.
हा पण ते होतो.
भाव द्यायचे मला. मी सकाळी परत येईन.
एक भाऊ घ्या, किती झाले बघा ना. ते दुसरं कुठे ठेवला कांचननी?
देतो देतो ताई इकडे बघ.
नाही तसं आहे माझ्याकडे लांबचे.
हे दीडशे रुपये.
तर मंडळी, आताच बाजारातून जाऊन आलो आणि भरपूर अशा काय काय वस्तू मी घेऊन आलेली आहे उद्या महालक्ष्मी देवीच्यासाठी. तर उद्या तुम्हाला ते पाहायला भेटेलच, मी जेव्हा पूजा मांडणी करेन तेव्हा.
तर आता जेवणं वगैरे आमची सगळ्यांची आवरलेली आहेत आणि आता करते मी ब्लॉगचा एंड, कारण की उद्या सकाळी लवकर उठायचं आहे त्याच्यामुळे. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.